नमस्ते, आजपासून आम्ही अष्टविनायक यात्रेला सुरुवात करत आहोत आणि पहिल्यांदा आपण आलो आहोत रांजणगावच्या महागणपतीचे दर्शन घेण्यासाठी. रांजणगावचे श्री महागणपतीचे मंदिर पूर्वाभिमुख असून मुख्य रस्त्यावर उजवीकडे आहे. भाद्रपद शुद्ध प्रतिपदा ते भाद्रपद शुद्ध पंचमी या पाच दिवसामध्ये दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकाला देवाच्या गाभाऱ्यात अगदी मूर्तीपर्यंत जाऊन दर्शन घेता येते. यालाच मुक्तद्वार असे म्हणतात. पुणे नगर महामार्गावर रांजणगाव हे शिरूरच्या अलीकडे एकवीस किलोमीटर वर पुण्याहून पन्नास किलोमीटर आहे. शिरूर आणि पुण्याहून रांजणगावला जाण्यासाठी एस टीची सोय आहे. तसेच नगर मार्गे जाणाऱ्या कुठल्याही गाडीने रांजणगावला उतरता येते. सभामंडपातून आत गेल्यावर गाभाऱ्यात श्री गणेशाची डाव्या सोंडेची आसन घातलेली रेखीव मूर्ती आहे. या गणेशोत्सवात महागणपती मंदिराला नक्की भेट द्या. धन्यवाद.